नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab पुन्हा एकदा आपला सर्वांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या जो आपला स्लोगन आहे त्या स्लोगन खाली जी आपली कंपनी काम करते, आपला जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पानगळ करणे ह्या विषयावर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये इथरेल ह्या विषयावर चर्चा केली, पण तरीसुद्धा आपल्याला जर इथरेल मारून पानगळ करता येत नसेल तर मात्र आपल्याला हातानं पानगळ करून घ्यावी लागेल. पण पानं काढून घेणे किंवा पानगळ करून घेणे हा प्रकार मालाच्या छाटणीच्या बाबतीत आलाच पाहिजे. तो जर तसा येत नसेल तर काडीची पक्वता, गुळीगड होणे, लहान साईज गड होणे, माल न येणे, माल काडी तपासणीत दिसत असलेला सुद्धा पुन्हा तो जिरणे, असले सगळे प्रकार ह्या पानं बागेला नसण्यामुळे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो फरक दिसतो तो फरक असा आहे की आपल्या इच्छेनुरूप आपल्याला बाग छाटता येत नाही आहे. मग ते निसर्गाच्या हातात जातं, पाऊस असो नसो, आपल्याला थांबायचं असेल सुद्धा थांबता येत नाही, लवकर घ्यायचं असलं तरी सुद्धा लवकर घेता येत नाही. ह्यासाठी बागायतदार बंधूंनो, पानं आपल्या हातानं किंवा इतरांनाच गळली पाहिजेत अशा पद्धतीचे अगोदरचे स्प्रे आपण दिले गेले पाहिजेत, जे बोर्डोचे जे असतील ते. आता इथरेलनं पानगळ करणे ह्या विषयावर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला, तो नक्की ऐका. आता आपल्याला जर हातानं पानगळ करून घ्यायची असेल तर बाग छाटणीची तारीख आपण एक ऑक्टोबर धरली असेल तर आपल्याला किमान चोवीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान सप्टेंबरच्या, एक ऑक्टोबरला छाटणी असेल तर चोवीस ते पंचवीस ऑक्टोबर सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला बागेची हातानं पानं पूर्ण काढून घ्यावी लागतील. म्हणजे पाच ते सहा दिवस बागेची आपल्याला पानं सगळी काढून बाग तानावर सोडून द्यायला पाहिजे. लक्षात, इथरेल मारायचं असेल तर किमान पंधरा दिवस अगोदर मारावं लागेल आणि हातानं काढायचे असतील तर किमान सहा ते सात दिवस अगोदर बागेची पानं काढून घेतली गेली पाहिजेत. बागायतदार बंधूंनो, पानं काढताना शेंडा ठेवायची एक आपल्याला सवय आहे, म्हणजे जी काडी असते त्या काडीच्या शेंड्याला पुन्हा दोन तीन पानं आपण ठेवतो, तर ते दोन तीन पानं ठेवतो, शेवटचे शेंड्याच्या पानासहित आपण पानं काढून घेतली पाहिजेत. ह्यानं काय होतं, बागेतलं चयापचय चालू होतं, मुळी पाणी उचलायला चालू करते, कारण तिला जगायचं असतं, ती बाग फुटायला चालू करण्यासाठीचा प्रयत्न करते. त्या काळात त्या बागेत होत असलेली जी सूक्ष्मगड जी आहे त्याच्यावर सुद्धा हालचाल होते आणि तिथं सुद्धा त्या सूक्ष्म घडाच्या वाढीला सुद्धा चांगला फायदा होतो. बागायतदार बंधूंनो, अशा पद्धतीनं जर आपण पानगळ केली, तेवढा कालावधी जर आपण वापरला तर वेलीतला चयापचय क्रिया चांगली होते, वेलीतला D N A R N A चांगला मेंटेन प्रकार होतो आणि बागेचं पाणी आणि खत व्यवस्थापन सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतं. बागायतदार बंधूंनो, हा सगळा विषय आपण पर्सनली बागायतदारांना सांगण्यासाठी आपण ॲप दिले. यश ॲग्रो ॲप नावानं प्ले स्टोअरला आहे, ते जर डाउनलोड करून घेतलं आणि त्याचे जर पद्धतीनं काम करायचा प्रयत्न केला तर डे टू डे आपण ती माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. नक्की त्याचा तुम्हाला तुमच्या द्राक्ष उत्पादनाच्या वाढीत आणि खर्चाच्या बाबतीत कमी येण्यासाठी त्याचा नक्की फायदा होईल. त्यामुळं तुम्ही ॲप घेण्याचा सुद्धा प्रयत्न करा. हा जो आपला संवाद आहे तो संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. धन्यवाद.